नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज परत एकदा तुमच्यासमोर आलो आहे. गणेश चतुर्थीच्या शंका समाधानाचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर किंवा रील अपलोड केल्यानंतर बरेच प्रश्न समोर आले. कमेंट्स केल्या लोकांनी, काही लोकांनी मेसेज पाठवले, तर त्यातील काही निवडक प्रश्न मी आज तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. पहिला प्रश्न असा होता की गणपतीचं वाहन जे आहे ते उंदीरच का आहे? तर त्याच्यामागे आख्यायिका अशी आहे की क्रौंच नावाचा एक गंधर्व होता आणि तो देवसभेमध्ये जात असताना तो लगबगीनं जात होता आणि वामदेव नावाच्या महर्षींना त्याचा पाय लागला. पाय लागल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्याच्या लक्षात आलं नाही आणि तो पुढे गेला. पुढे निघून गेल्यानंतर वामदेवांना असं वाटलं की आपला हा अपमान झाला आहे आणि या क्रौंच गंधर्वाला त्यांनी शाप देण्यासाठी म्हणून पाणी हातात घेतलं आणि ते म्हणाले की हे क्रौंचा, तू असा उद्धटपणे वागल्यामुळे मी तुला शाप देतो की तू मूषक म्हणजे उंदीर होऊन या पृथ्वी भूतलावरती राहशील. हा शाप ऐकल्यानंतर त्या क्रौंच गंधर्वाला थोडी उपरती झाली आणि त्याच्या लक्षात आलं की माझ्याकडून चूक घडली आहे आणि तो वामदेवांना शरण गेला. शरण गेल्यानंतर वामदेव म्हणाले की मी माझा शब्द मागे घेऊ शकत नाही, पण मी तुला एक उशाप देतो, तू गजाननाचं वाहन बनशील. आणि तत्क्षणी तो पराशर नावाच्या ऋषींच्या आश्रमात भले म्हणजे मोठ्यातला मोठा मूषक होऊन तो त्या आश्रमात नासधूस करू लागला. त्या आश्रमातील त्यांनी धान्याचा नाश केला, तिथे असलेली झाडापेडांचा नाश केला. असा अनेक प्रकारे त्या साधू त्या ऋषींच्या आश्रमात नासधूस केल्यानंतर पराशर मुनींनी गजानन म्हणजे गणेश जो आहे त्याला साद घातली आणि तिथे गजानन आले आणि त्यांनी त्या मूषकावरती पाश म्हणजे आपलं एक शस्त्र, पाश नावाचं शस्त्र त्याच्यावरती टाकलं आणि त्याला पकडायचा प्रयत्न केला. तर या पकड्यापकडीच्या नादात तो मूषक हा पाताळामध्ये गेला आणि त्या पाताळामध्ये गेल्यानंतरही तो पाश जो होता तो त्याला गळ्याभोवती होता आणि तो त्याला त्रास करू लागला म्हणून तो पुन्हा वरती आला आणि कोण आहे असा जो माझ्यावरती हा पाश टाकणारा असं म्हणून त्या गजाननावर चाल करून गेला. त्यावेळी गजानन म्हणजे गणपती हा सगळ्या यांनीसुद्धा त्याच्यापेक्षा मोठा देह धारण केला आणि त्याच्यासमोर प्रकट झाले. त्यावेळी हा मूषक जो होता तो गजाननाला शरण गेला आणि म्हणाला की हा पाश तुमचा तुम्ही काढून घ्यावा, मी तुम्हाला शरण आलो आहे. त्यावेळी गणेश जो गणपती आहे त्याने मूषकाला विचारलं, त्या क्रौंचाला विचारलं की मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू मागशील तो वर मी तुला द्यायला तयार आहे. पण हे सगळं घडूनही त्या मूषकाला आपली चूक समजली नव्हती. त्याच्या अहंकारामध्ये तो गणपतीला म्हणाला, तू मला वर काय देणार आहेस, मीच तुला वरदान देतो, काय पाहिजे ते माग. त्यावेळी गणपती म्हणाला की तू माझं वाहन व्हावं आणि मी तुझ्यावरती आधीन, मी तुझ्यावरती स्वारी करेन. त्यावेळी मूषक थोडासा आपल्याच सत्य बोलण्याच्या एका आपल्याच बोलण्यामुळे तो फसला गेला आणि गणपती त्याच्यावरती स्वार झाले आणि गणपतीच्या वजनानं तो मूषक एवढा चिरडून गेला की पुन्हा त्याने गणपतीचा धावा केला, गणपतीला शरण गेला आणि मग गणपतीने आपलं वजन जे आहे ते थोडंसं कमी केलं. तर अशा प्रकारे हा गणपतीचा हा विस्तारपूर्वक थोडक्यात तुम्हाला मी ही कथा सांगितली. आता त्यातल्या त्यात आपण एक प्रतिकात्मक जर बघितलं तर उंदीर हा चंचल, लोभी आणि नासधूस करणारा प्राणी आहे आणि त्याच्याबरोबर विपरीत म्हणजे त्याच्याबरोबर विरुद्ध गणपती हा स्थिर, लोभ संपवणारा आणि अज्ञानावरती चाल करणारा असा हा गणपती आहे. त्यामुळे अज्ञानानं होणारी नासधूस, अज्ञानानं होणारा लोभ याच्यावरती गणेशाचा पाश असल्या कारणानं आपण त्या उंदीराकडे लोभ, चंचलपणा हा आपण एक भाव बघितला पाहिजे आणि गणपती हा स्थिर त्याच्यावरती थांबलेला आहे आणि आपला लोभ कमी करण्यासाठी म्हणून गणपतीची आराधना आपण करतो आणि गणपतीच्या तिथे उंदीर हा वाहन म्हणून असतो. तर हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा होता की आपण जे गणपती पूजन जे आपण कोकणामध्ये किंवा गोव्यामध्ये आपण जे गणपती पूजन करतो त्याला आपण नारळ आणि तांदूळच का वापरतो? आपण गोव्यामध्ये तरी आपण नारळ आणि तांदूळ वापरतो, पण आपण जर महाराष्ट्रामध्ये गेलात तर तिथे सुपारी म्हणजे तांदळावरती सुपारी ठेवायची एक प्रथा आहे. पण आपण सुपारीवरती किंवा या नारळावरतीच गणपती पूजन का करतो असा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की आताच्या परिस्थितीप्रमाणे आपण हा विचार करतो की तांदूळ आणि नारळच का, पण आपण जर 50, 60, 100, 200, 500 वर्षापूर्वी जर गेलात तर आपला हा प्रदेश हा तांदूळ शेतकरी हा तांदूळ बनवणारा शेतकरी आहे आणि इथे तांदूळ फार प्रमाणात पिकतो. नारळही या कोकणामध्ये, गोव्यामध्ये प्रचंड प्रमाणात पिकतं. त्यामुळे जिथे जे पिकतं ते पूजेमध्ये घ्यावं असा एक शास्त्राचा एक भाग असा म्हणून आपण नारळ आणि तांदूळ हे आपण पूजेमध्ये गणपती पूजनासाठी वापरतो. आता एक हा भाग झाला पूजनाचा, गणपती पूजन करायचं आहे, सगळ्यात सुरुवातीला गणपती पूजन आपण करतो. पण त्यातून दुसरा एक भाव असा होतो की आपण धन देतो, दक्षिणास्वरूपी आपण धन ब्राह्मणाला आलेल्याला देतो, पण दान आपल्याकडून घडत नाही. त्यामुळे हे तांदूळ आणि नारळ हा गणेश पूजेचा मान जो आहे हा सगळी पूजा संपल्यानंतर आपण आपल्या पुरोहिताला आपण दान स्वरूपात आपण काहीतरी दिलेल्याचं आपल्याला समाधानही मिळतं. त्यामुळे तांदूळ आणि नारळ हे घेण्यामागचं कारण, मुख्य कारण असं आहे की इथे हे मुबलक प्रमाणात पिकतं, मुबलक प्रमाणात मिळतं, म्हणून आपण तांदूळ आणि नारळ घेतो.
त्यातही परत जर अजून एक मी पाऊल पुढे टाकलं तर नारळ हे श्रीफळ असं म्हणतो आपण आणि तांदळाला धान्यांचा राजा म्हटला गेला आहे. त्यामुळे श्रीफळ आणि धान्यांचा राजा असा असलेला तांदूळ आपण ज्यावेळी दान करतो त्यावेळी आपल्याला त्याची पुण्याईसुद्धा आपल्याला जास्त मिळते. तिसरा प्रश्न होता की गणपतीचा पहिला मान का? आता आपण ज्याला गणपती म्हणतो तो मूळ परमेश्वराचं तत्व आहे एवढं लक्षात घ्या. आणि हेच तत्व वेदांनी आपल्या ओंकार स्वरूपी जे आपलं मूळ तत्व आहे, मूळ परमेश्वर आहे, त्याचं तत्व म्हणून ओंकार हा वेदांतामध्ये सांगितला गेला आहे. आता तुम्ही जर व्यवस्थितपणे जर बघाल तर मूळ जी आपली वैदिक संस्कृती आहे अग्नीला आणि यज्ञकार्याला प्रधान कर्म म्हणणारी मानणारी अशी होती. पण जसा जसा काळ पुढे जात गेला तसतसं आपण या पूजा अर्चेमध्ये सुद्धा आपण कर्मकांडामध्ये पूजा अर्चासुद्धा सुरू झाली. आता त्यात गणपती पूजन सुरुवातीला घेण्यामागचं कारणच असं आहे की गणपती किंवा गणेश हा मूळ ओंकार तत्वाशी निगडीत आहे. मूळ परमेश्वराचं प्रतीक म्हणून आपण गणपतीला बघतो. आणि गणपतीचा जर चेहरा जर सोंडेसहित जर बघितला तर खाली सोंड केली असता गणपती होतो, उजव्या बाजूला सोंड म्हणजे जरा तो चेहरा जर तिरका केला आणि असा जर घेतला तर त्याचा ओंकार होतो. आणि तीच सोंड ज्यावेळी वरती आपण करू त्यावेळी त्याचा अग्निस्वरूप, अग्नीच्या ज्वाळा असल्यासारखी ती सोंड होते. त्यामुळे तीनही प्रकारात अग्नी, ओम आणि गणेश हे तीनही प्रकारामध्ये एकच तत्व आहे. आणि म्हणूनच अग्नीची आपण अग्नीचं स्मरण करतो, अग्नीचं स्मरण, अग्नीची पूजा रोजच्या रोज अग्नीचं हवन झालं पाहिजे ते करत नाही, म्हणून गणपतीचं तरी स्मरण करून पुढे पूजा सुरू ठेवावी, म्हणून सुरुवातीला गणपतीचं पूजन होतं. त्याच्यानंतर त्याच्या पुढला प्रश्न असा आहे की पंचामृत आपण जे पूजेत वापरतो ते पूजा झाल्यानंतर आपण त्याचा नैवेद्य दाखवतो, तर तो नैवेद्य का दाखवावा असा प्रश्न आहे. आता पंचामृत आधी शब्दामध्येच अमृत आहे आणि गायीच्या दुधापासून बनणारे हे पदार्थ आहेत, म्हणजेच दूध, दही आणि तूप हे तीन पदार्थ हे गायीच्या दुधापासून आपण बनवतो. म्हणजेच गायीचं महत्त्व या ठिकाणी पूजेमध्ये आपल्याला दाखवून दिलं. आता त्याच्यानंतर पुढचा विषय असा आहे की आपण ज्यावेळी एखादी गोष्ट तीर्थ आणि प्रसाद म्हणून ग्रहण करणार तर त्याचा नैवेद्य भोग त्याचा पहिली देवतेला त्या दाखवावा लागतो. त्यामुळे पूजा झाल्यानंतर जर तुम्ही तीर्थ देणार असाल तर त्याचा नैवेद्य अगोदर झाला पाहिजे. म्हणून आपण पूजेमध्ये आपण पंचामृताचा नैवेद्यही दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण ते तीर्थ म्हणून स्वीकार करतो. अशाच पद्धतीनं आपण नैवेद्य म्हणून आपण ज्यावेळी महाप्रसादाचा किंवा कुठच्याही प्रसादाचा आपण नैवेद्य दाखवतो, नैवेद्य दाखवल्यानंतर तो आपण प्रसाद म्हणून भक्षण करतो. त्यामुळे तीर्थ आणि प्रसाद याची व्याख्या तुम्ही लक्षात घ्या. तीर्थ कधी होतं तर पंचामृत हे स्नान झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवतो आणि त्याच्यानंतर ते तीर्थ होतं आणि आपण ते ग्रहण करतो. नैवेद्य हा आपण नैवेद्य दाखवतो कुठच्याही पदार्थाचा आणि नंतर आपण तो प्रसाद म्हणून ग्रहण करतो. त्यामुळे तीर्थ आणि प्रसाद ही व्याख्या कधी होते? नैवेद्य ज्यावेळी आपण नैवेद्य देवतेला दाखवतो त्याच्यानंतरच, देवतेला भोग लावल्यानंतरच त्याचं तीर्थ आणि प्रसाद असं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर आपण अक्षता वापरतो. काही साहित्य आपल्याला जर उपलब्ध नसेल तर आपण अक्षता वापरतो. तर याचं कारण असं आहे की न क्षत, कधीही क्षती, कधीही अक्षय्य अशा असणाऱ्या त्या अक्षता असल्या कारणानं आपण अक्षता या पूजेमध्ये वापरतो. आता त्याच्याही पलीकडे जाऊन आपण जर विचार केला तर मगाशी मी जसं सांगितलं, तांदूळ हे सर्व धान्यांचा राजा असं म्हणता येईल आपल्याला. आणि प्रॅक्टिकली जर आपण व्यावहारिक जर विचार केला तर आपल्याकडे, मगाशी मी पुन्हा एकदा सांगतो की आपल्याकडे तांदूळ मुबलक प्रमाणात असतात. घरामध्ये तांदूळ नाही अशी परिस्थिती, पूजेच्या घरामध्ये तांदूळ नाही अशी परिस्थिती कधीही ओढवून येत नसते. त्यामुळे कुठचाही पदार्थ आपल्याकडे नसेल तर त्याऐवजी आपण अक्षता, तांदूळ आपण अक्षता स्वरूपी आपण देवाला अर्पण करतो. आणि याचंही कारण असं आहे की आपल्या संस्कृतीमध्ये काही नाही आहे असं आपण समजून आपण पूजेमध्ये आपण विघ्न येऊ शकतं. कारण आजच्या परिस्थितीप्रमाणे पूर्वीच्या काळी दुकानं आज आहेत तशी सभोवती नव्हती. काही खेडेगावामध्ये अजून आजही तुम्हाला दुकानं बघायला मिळत नाही. त्यामुळे एखादा एवढ्या मोठ्या पूजेचा जर थाट करणार तर एखादी वस्तू आपण विसरू शकतो, आपल्याकडून चूक घडू शकते. हे शास्त्रकारांना माहीत असल्याकारणानं त्याच्याऐवजी तुम्ही तांदूळ घ्या असा सोपा आणि सुटसुटीत उपाय हा सगळ्यांना शास्त्रकारांनी दिलेला आहे. त्यामुळे इथे हे 5-6 प्रश्न वेळेअभावी मी हे तुमच्यासमोर ठेवले. अजून काही तुम्हाला जर प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. जर वेळ मिळेल आणि मला जर त्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं जर मला व्यवस्थित सापडली तर मी तुमच्यापर्यंत ती प्रश्नांची उत्तरं नेहमीच मी तुम्हाला देत राहीन. आजचा विषय इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. असं म्हणून धन्यवाद.